आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा शिवारात पवनचक्क्या न हरकत प्रमाणपत्र घेतल्याबाबत. काय नेमका प्रकार आहे?
तुळजापूर तालुक्यात जे पवनचक्क्याचा धुरळा चालू आहे, अनेक एजंट निर्माण झालेले आहेत. पुढारी शेतकऱ्याला दाब देणे, ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक सरपंचाला दाब देणे, अनेक गुंडशाही या पवनचक्कीवाल्याची चालू आहे तुळजापूर तालुक्यात. मी काक्रंबा येथे महिन्याखाली माहिती घेतली असता ग्रामसेवकाला मी अर्ज दिला होता. त्या अर्जात त्यांनी असं नमूद केलं की जो काक्रंबा शिवारात जो पवनचक्क्या उभारलेल्या आहेत दोन कंपनीच्या, त्याची ना हरकत त्यांनी घेतलेली नाही का. मी काल BDO साहेबाला अर्ज देताना BDO साहेबाला विचारलं, BDO साहेबांनी सांगितलं आमची ना हरकत घेतलेली नाही. काल तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांची भेट झाली नाही, पण निवेदन दिले त्यांना. तर त्यावेळेस त्यांनी त्यांना एक आम्ही निवेदन केलं की त्यात जी आर्थिक गैरव्यवहार व्हायला लागलेले आहेत, यांची जी हुकुमशाही चालू आहे पवनचक्कीवाल्याची आणि खाल्ली मातबर पुढाऱ्याची, ती हुकुमशाही मोडून आपण जो ग्रामपंचायतीचा ना हरकत घ्यावा लागतो तो घेऊन घ्यावा आणि कायदेशीर कारवाई करून पवनचक्कीला दंडात्मक कारवाई करावी असं मी निवेदनात म्हटलं.
कोणत्या दोन पवनचक्क्या कंपन्या आहेत ज्यांनी न हरकत घेतलेली आहे?
रेन ग्रीन सोल्युशन व GSW ह्या दोन कंपन्यांनी ना हरकत घेतलेले नाही. त्याबद्दल मी माहिती घेतली असता ना हरकत नाही. त्याच्यामुळं मी कलेक्टर साहेबांना माझ्या निवेदनात म्हटलं आहे की दोषीवर तात्काळ कारवाई करावी.
फक्त एका काक्रंब्या गावाचाच हा विषय आहे का तुळजापूर तालुक्यासह अनेक गावामध्ये त्यांनी न हरकत प्रमाणपत्र घेऊन मनमानी कारभार करत शासनाचा कर बुडवलाय? काय म्हणणं आहे त्याबाबत?
आता मी काक्रंब्याची तर माहिती घेतलेली आहे. आता उद्यापासून मी जिथं पवनचक्कीचे कामं चालू आहेत पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये जाऊन हरकती घेतल्या आहेत का नाही बघून राहिलेले जे गाव आहेत जी यांची दंडलशाही चालू आहे ते पूर्ण 2 दिवसात दौरा करून मी सगळा अहवाल कलेक्टर साहेबाला सोमवारी मी दाखल करणार आहे. किती पवनचक्की आहेत तालुक्यात, कुणाची ना हरकत घेतली आहे का घेतली नाही, शेतकऱ्याची काय काय अवस्था आहे, सगळं बघून मी सोमवारी किंवा मंगळवारी दुपारपर्यंत सर्व तालुक्यातला पवनचक्कीचा अहवाल माननीय कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेबांना दाखल करणार.